त्यापैकीच एक होते ते म्हणजे रामराजे. यांची सुद्धा कारकीर्द अगदी मर्यादित राहिली, मात्र मर्यादित कारकिर्दीमध्ये सुद्धा हे स्वराज्य टिकवण्याचं काम हे याच राजाराम राजेंनी केलेलं आपल्याला दिसतंय. ज्या वेळेला संभाजीराजेंचा शेवट झाला, अत्यंत विदारक असा त्यांना मृत्यू देण्यात आला, किंबहुना त्यांची हत्या करण्यात आली. त्या हत्येनंतर मात्र संपूर्ण मराठा समाज असेल, संपूर्ण मराठी असतील महाराष्ट्रातले, हे तापलेले होते, चिडलेले होते, अत्यंत मनामध्ये राग निर्माण झाला होता. औरंगजेबाला कधी संपवायचा, कसा संपवायचा ही उर्मी प्रत्येकाच्या मनात निर्माण झाली होती. मात्र इतकं बलाढ्य सैन्य औरंग्याचं की ते सगळीकडून घेरून बसलेलं होतं आणि त्यामुळं शिकारीला ज्या पद्धतीनं एखादा शिकारी जाळं टाकतो अगदी तसं प्रत्येक आपल्या गडाच्या गडकोटाच्या भोवताली जाळं निर्माण झालेलं होतं. अगदी रायगडाच्या भोवताली सुद्धा एक मोठं जाळं निर्माण झालेलं होतं आणि आता रायगड सुद्धा तो काबीज करणार या भूमिकेत होता. आणि अगदी त्याच वेळेला रायगडावरती असणारे येसुबाई असतील किंवा तिथं असणारे रामराजे असतील किंवा इतर सैन्यातले महत्वाचे काही आपले सेनापती असतील, हे सगळे तिथं अडकणार ह्या स्थितीत असताना सुद्धा अगदी चातुर्यानं तिथून रामराजे असतील, अर्थात राजाराम राजे असतील किंवा मग येसुबाई असतील किंवा इतर सैन्य असेल, तिथून निसटून इतर ठिकाणी जाण्यामध्ये यशस्वी झालं. आणि त्यावेळेला आपले राजाराम राजे जिंजीला जाऊन पोहोचले.